तर नमस्कार मित्रांनो, आज आमच्या शेतात आमची म्हस व्यायली आहे. ही आमची म्हस हे बघा, दिसते का? ही आमची म्हस आज सकाळी व्यायली आहे. पिल्लू झालेलं आहे छानपैकी. आणि इथं आहे इथं आहे आमचं पिल्लू. इकडे बघ, इथं बघ, इकडं. ए, हे आहे आमचं पिल्लू. त्याला का वाटलंय दूध प्यायला सोडायला लागले असं वाटायला लागले. बघा पिल्लू चांगलं झालं क्रीड हे नाही, मस्त झालं. काय दुधू पाहिजे आहे? दुधू दुधू पाहिजे आहे.
पाजले दुपारी, मगाशी पाजले. वार पडलं नाही तर.
आयशा. तर हे आहे आमच्या म्हशीला झालेलं पिल्लू. कसं आहे मित्रांनो? ए
तुम्हाला पाहिजे काय ते?
नको
पडत नाही बाकी.
नको. तर ही आहे शेळी. ही पण आता थोड्या दिवसातच येईल. पाचवा संपलाय काय? पाचवा महिना संपलेला आहे. ही पण थोड्या दिवसात व्यायला येईल. हे पण पिल्लू देईल. हे बघा कसं करायला लागले, उड्या मारायला लागले.
किती पाहिजे?
आणि मित्रांनो, हे आहे आमच्या बोकड शेतातला. बघा कसं करतोय, वास घेतोय. हा आहे आमच्या घरचा बोकड. काय रे काय? हा, हे आहे आमचं घरचं बोकड. बघा मित्रांनो, एवढा मोठा झालेला आहे. जरा कमी जरा कमी कमरेच्या कमरेच्या लेवलला आहे. आयशा काय हा कसा आहे मित्रांनो बोकड? गुड. आणि हा आहे आमचा दुसरा बोकड. हाय हाय हाय, वास गेले वास गेले. काय रे? हा हा आहे आमचा दुसरा बोकड. ह्याला बारा हजारला मागितले, लय कमी मागितले, देऊ नकोस.
कोण झाले वैसे
हा आहे आमचा दुसरा बोकड.
मोठं करायचं ना त्याला.
मोठं होती की. आणि ही आहे आमची शिळी. ह्या शेळीचं ते बोकड मागचं हे आहे की नाही, हे बोकड आहे मागचं, ते बोकड ह्या शेळीचं.
महिना झाले आता.
काय वास घ्यायला लागल्यास काय? आयशा काय हं? काय? ही आहे आमची शेळी, शांत आहे. हाय,
ह्या शेळीला मारते बाबा.
वास घ्यायला लागले, वास घ्यायला आहे, वास घ्यायला. ही आमची शेळी आहे. आयशा. आणि ह्या शेळीचं ते मागं बोकुड आहे. तर मित्रांनो बघा आमची म्हस, ही म्हस आहे आमची. ह्या म्हशीनं आज आम्हाला घरात अनेक म्हस तयार होण्यासाठी एक पिल्लू दिलेला आहे. हे पिल्लू आहे मादी. तर मित्रांनो मी गिन्ना घेण्यासाठी मिरजवरून आलेलो आहे खटावमध्ये. आणि आज आमच्या ताईने मला फोन केली सकाळी की रे म्हशीला रेडी झालेलं आहे आणि ये संध्याकाळी दूध घेऊन जायला म्हणून. म्हणून मी कामावर लवकर सुट्टी झाल्या झाल्या म्हशीचा गिन्ना घेऊन जायसाठी आलेलो आहे. आणि आज म्हशीचा गिन्ना घेऊन जाणार आणि संध्याकाळी खरवस करणार. खरवस म्हणजे गिन्न्याच्या वड्या करणार आणि खाणार आणि ह्या म्हशीची आठवण काढणार दूध दिली म्हणून. तर ही आहे बघा आमची ताई. माझी ताई बघा कशी शेण काढायला लागल्या. तर तब्येत बरी आहे तुझी आता? जरा खोकला कमी आला काय? ओके, आमच्या ताईचा पण खोकला कमी आलेला आहे. तर मित्रांनो असा आहे आमचा गोटा.
गोटा छान आहे.
हा आहे आमच्या दोन बोकड शेळी आणि इकडं आहे हे आहे आमचा मोठा बोकड. आणि ही आहे आमची आत्ताची, ही आहे आत्ता आत्ता आमची झालेली पिल्लू.
बाकी
कसं वाटलं? कसं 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 दुधू पाहिजे आहे, दुधू पाहिजे आहे याला, दुधू पाहिजे आहे म्हणून हे असं करायला लागलंय मित्रांनो.
मग एक दुखतं पाहिजे.
अगं हे झाले पांढरे, डोळ्यापाशी पांढरे झाले की.
बघू
हो की हो, इकडचा डोळा आणि इकडचा डोळ्यापाशी पांढरे झाले हा नाही,
बघा एकदा कसं दिसतंय बा.
चांगलं झाले. इकडे ये, इकडे ये, इकडे ये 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 ये.
हम्म, जरा
दुधू पाहिजे आहे, दुधू पाहिजे आहे,
अजून कोवळा आहे ते, आत्ता जन्मलेला
दुधू पाहिजे आहे त्याला मित्रांनो. आता पाजणारच की नाहीस मग तिला?
पाहिजे एक दुखतं पाहिजे.
होय, पाज एक डुचको पाजल्यास.
दोन तीन दुखतं पाहिजे.
ती पण आता थोड्या दिवसात येत्या.
धडफडायला.
हा, तर मित्रांनो ती मागं शिळी बघताय ना, ती पाचवा महिना संपलेला आहे. ती पण आता थोड्या दिवसात ती व्यायला येणार आहे. तर तुम्हाला आमचं गोठा दाखवतो. ही म्हस बघा मित्रांनो, ही लय म्हस मला मारत्या. ही इकडची ही म्हस आहे ना, ही म्हस लय वांड आहे. हिच्या हिच्या जवळ मी जात नाही, आमची ताईच जात्या. ही म्हस लय मारत्या, हिला माया करू वाटत नाही मला. असं फुस फुस करते नुसतं, असं मार मारले त्या. आणि तिकडची म्हस आहे ना, ती लय शांत आहे. तिला माझा तिला मी आलेले भेटतोय मित्रांनो, तिला आल्याला भेटतोय, खायला बियायला घालते जरा असलं तर, नसलं तर नाही घालत. तर ही म्हस लय शांत आहे. ये इकडं, ये. ही म्हस लय शांत आहे. ही म्हस आहे ना, ही म्हस मित्रांनो बघा मारली ते आहे का ही. ही म्हस जवळ घेते आणि मारते मित्रांनो, लय वांडा ही म्हस. तर आमचा गोटा दाखवतो मित्रांनो तुम्हाला.
गोटाला कमेंट करा.
आमच्या गोट्याला जरा कमेंट करा. हे आहे आमच्या शेतातलं घर आणि हे आहे आमचा गोटा.
लय भारी आहे गोटा आमचा.
आणि तिकडे एक रेडी आहे, त्या तिथे एक रेडी आहे बांधले.
खाली दोन आहे.
आणि खाली दोन आहेत मित्रांनो, शेतात खाली चरायला सोडले. त्या पण दोन रेड्याच आहेत. एक गेल्या वर्षी मोठी रेडी मी विकत आणलेली, ती पण आता मोठी झालेली आहे. ती आता या थंडीला येईल गाभाला. आणि दुसरी आमच्या ताईची गेल्या वर्षीची रेडी, ती गेल्या वर्षी का त्या गेल्या वर्षी गेल्या वर्षीची रेडी, ती पण आता मोठी होत आहे. ती पण आता ती पण आता पुढच्या वर्षी म्हणजे गाब जाईल ती, म्हणजे घरात मसरं आहेत. अशा पद्धतीचं आमच्या हत्ती गवत लावलेलं आहे शेतात. तर मित्रांनो झाडं लावलेलं दाखवतो तुम्हाला. क हे घाल, क कडी घाल. इकडे मित्रांनो झाडं लावलेली आहेत आमच्या. ह्या पत्र्याला लय ऊन लागते म्हणून इकडे झाडं लावलेली आहेत. आता यावर्षी मोठे झाले आहेत, गेल्या वर्षी लावलेली आहेत, ह्या वर्षी आता एवढी मोठी झाली आहेत. तर बघा मित्रांनो इथे एक रेडी आहे बघा, हा ही रेडी ही पण घरचीच आहे. आणि इथे सावलीसाठी झाडे लावलेले आहेत. आता पुढच्या वर्षी तर सावली चांगली दाट होईल. आणि इथं बघा मित्रांनो, हे हे झाड जास्वंदीचं आहे, पांढरी जास्वंदी. हे गुलाबाचं म्हणजे वेगळ्या पद्धतीचं गुलाब आहे, त्याचं त्याचं आहे हे जास्वंद, हे गुलाब.
झाडाचा कलम
ते मिरच्या मिरच्या तोडलीस काय?
मस्त.
होय काय?
या झाडाला कलम
नको, खलबुजी विकत आणायचं.
अहो ते झालं.
तर बघा मित्रांनो, ही आहे माझी बहीण.
खालचं
जरा दोन दिवस बरं नव्हतं माझ्या बहिणीला, तर काल त्याच्या अगोदर तिने दाखवलेले, काल मग जरा दाखवलं, जरा बरं वाटायला लागले. तर चहा बिहा करून देतीस का काय करतीस?
करतो चल की मागाच्या.
चला मित्रांनो, बाय बाय. चहा तीन पितो आता जरा, तोपर्यंत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
ते कसं बघा.